गजर किर्तनाचा.
त्या तरुणाचा आत्मा बोलतोय, मी आत्महत्या केल्यानंतर मागं काय झालं ऐका ऐका. त्याचा आत्मा बोलतोय, आत्महत्या केल्यानंतर माझ्याच आत्म्याने पाहिलं माझ्या घराचं स्मशान. वेड लागतं बापाला, स्वतःच्याच कानपटात मारून घेतोय, फोटोकडं बघत माझ्या स्वतःलाच फार शिव्या देतोय. केस मोकळे सोडून फिरते आई, वेडी झाली म्हणते गाव. तिला कोणी विचारल्यावर तोंडात फक्त माझंच नाव, तोंडात कसं माझंच नाव. तसं कारण कोणतंच नसतं मोठं मारण्याचं, तसं कारण कोणतंच नसतं मोठं आत्महत्या करण्याचं. पण त्यावेळी आपल्याला भान राहत नाही परमेश्वराने दिलेल्या अमूल्य मानवी जीवनाचं, परमेश्वराने दिलेल्या अमूल्य मानवी जीवनाचं. प्रेत समोर दिसलं तरी घरच्यांना खरं वाटत नाही, पण सत्य समोर असलं तरी मन धक्का स्वीकारू शकत नाही. पाहुणे सारं तो आत्मा सांगतोय, पाहुणे सारं आत्मा माझा जुरत आहे, पण दुर्दैव त्या बापाची, त्या आईची, त्या भावाची, त्या बहिणीची माफी मागायला देव पुन्हा संधी देत नाहीये, देव पुन्हा संधी देत नाहीये. मी एकदाच मेलो, मी एकदाच मेलो, पण माझ्या घरचे रोज मरत आहे. मी एकदाच मेलो पण माझ्या घरचे रोज मरत आहे. फोटोकडे बघत माझ्या असं का रे केलं मला रोज विचारत आहे, असं का केलं मला रोज विचारत आहे. तो आत्मा आता देवाशी बोलतोय, चुकला माझा निर्णय देवा, माफी मला देशील का? चुकला माझा निर्णय देवा, माफी मला देशील का? पुन्हा एकदा मानवी शरीर देऊन घरी मला माझ्या नेशील का? घरी मला माझ्या नेशील का? घरच्यांना बिलगून रडावं म्हणतोय, माय बापाच्या पाया पडावं म्हणतोय, आयुष्याला न घाबरता देवा पुन्हा एकदा लढावं म्हणतोय, पुन्हा एकदा लढावं म्हणतोय. जीवनात प्रत्येक गोष्टीला मार्ग असतात, फक्त शोधण्याची धमक हवी. काही गोष्टी मनासारख्या घडल्या नाही म्हणून आत्महत्या हा पर्याय नाही, आत्महत्या हा पर्याय नाही. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. संकट किती मोठा असू द्या, हिमतीने त्याच्याबरोबर लढता आलं पाहिजे, हिमतीने त्याच्याबरोबर लढता आलं पाहिजे. चालू आहे म्हणून त्याच्यामध्ये ते येईल म्हणून मी तुमच्यासाठी सांगतोय आज. इकडे लक्ष द्या, थोडा विको नॉर्मल ठेवायचं. हा, दोनच मिनिटात संपवतो. आजकाल महाराज संकट हे प्रत्येकावर येतं. संकट आल्यानंतर आता आत्महत्याही खूप होऊ लागल्या, पण संकट कितीही मोठा असू द्या बाबांनो, आत्महत्या करू नका. कधी कधी वाटतं मेलेलं बरं, कधी कधी वाटतं विष प्यावं, कधी कधी वाटतं विहिरीत उडी घ्यावी, कधी कधी वाटतं गळ्याला फास लावावा, कधी कधी वाटतं राखेल ओतून पेटवून घ्यावं. पण जीवनामध्ये प्रसंग कसाही येऊ द्या, कितीही वाईट वेळ येऊ द्या, स्वतःला कधी उद्ध्वस्त करू नका. कारण तुम्ही गेल्यानंतर तुमच्या तुमचं सुद्धा नुकसान होतं आणि तुमच्या कुटुंबाचंही नुकसान होतं. एका तरुणाने आत्महत्या केली आणि आत्महत्या केल्यानंतर वरती गेल्यावर तो सांगतोय, माझ्या आत्म्याला कशी तळमळ लागली. आपल्या आत्म्याचा आत्मवृत्तांत मी एका कवितेतून मी स्वतः तयार केली, तुमच्या पुढे मांडतोय. आवडली तर शेवट कडकडून टाळ्या वाजवा. त्या तरुणाचा आत्मा बोलतोय, मी आत्महत्या केल्यानंतर मागं काय झालं ऐका ऐका. त्याचा आत्मा बोलतोय, आत्महत्या केल्यानंतर माझ्याच आत्म्याने पाहिलं माझ्या घराचं स्मशान. वेड लागतं बापाला, स्वतःच्याच कानपटात मारून घेतोय, फोटोकडं बघत माझ्या स्वतःलाच फार शिव्या देतोय. केस मोकळे सोडून फिरते आई, वेडी झाली म्हणते गाव. तिला कोणी विचारल्यावर तोंडात फक्त माझंच नाव, तोंडात कसं माझंच नाव. तसं कारण कोणतंच नसतं मोठं मारण्याचं, तसं कारण कोणतंच नसतं मोठं आत्महत्या करण्याचं. पण त्यावेळी आपल्याला भान राहत नाही परमेश्वराने दिलेल्या अमूल्य मानवी जीवनाचं, परमेश्वराने दिलेल्या अमूल्य मानवी जीवनाचं. प्रेत समोर दिसलं तरी घरच्यांना खरं वाटत नाही, पण सत्य समोर असलं तरी मन धक्का स्वीकारू शकत नाही. पाहुणे सारं, तो आत्मा सांगतोय, पाहुणे सारं आत्मा माझा जुरत आहे. पण दुर्दैव त्या बापाची, त्या आईची, त्या भावाची, त्या बहिणीची माफी मागायला देव पुन्हा संधी देत नाहीये, देव पुन्हा संधी देत नाहीये. मी एकदाच मेलो, मी एकदाच मेलो, पण माझ्या घरचे रोज मरत आहे. मी एकदाच मेलो, पण माझ्या घरचे रोज मरत आहे. फोटोकडे बघत माझ्या असं का रे केलं मला रोज विचारत आहे, असं का केलं मला रोज विचारत आहे. तो आत्मा आता देवाशी बोलतोय, चुकला माझा निर्णय देवा, माफी मला देशील का? चुकला माझा निर्णय देवा, माफी मला देशील का? पुन्हा एकदा मानवी शरीर देऊन घरी मला माझ्या नेशील का? घरी मला माझ्या नेशील का? घरच्यांना बिलगून रडावं म्हणतोय, माय बापाच्या पाया पडावं म्हणतोय. आयुष्याला न घाबरता देवा पुन्हा एकदा लढावं म्हणतोय, पुन्हा एकदा लढावं म्हणतोय. जीवनात प्रत्येक गोष्टीला मार्ग असतात, फक्त शोधण्याची धमक हवी. काही गोष्टी मनासारख्या घडल्या नाही म्हणून आत्महत्या हा पर्याय नाही, आत्महत्या हा पर्याय नाही. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. संकट किती मोठा असू द्या, हिमतीने त्याच्याबरोबर लढता आलं पाहिजे, हिमतीने त्याच्याबरोबर लढता आलं पाहिजे. तरुण तरुणींनो आणि माझ्या माय बापांनो, आत्महत्या करू नका, कारण आत्महत्या केल्यानंतर योनी मिळते, पिशाच योनी, डायरेक्ट भूत योनीला जावं लागतं. आत्महत्या करू नका, आत्महत्या करू नका. एवढंच मी तुम्हाला सांगेल माय बापांनो, एवढंच सांगेल मी तुम्हाला, आत्महत्या करू नका. कारण तुम्ही एकदाच मारता, पण पाठीमाग झुरून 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 क्षणा क्षणाला घरची मारतात, क्षणा क्षणाला घरची मारतात, क्षणा क्षणाला घरची मारतात. आत्महत्या करू नका. एवढंच मी आजच्या माझ्या कीर्तनातून सांगेल. सेवा माझी समाप्त झाली. मी नसरापूरवरून आलो. मी
कर्नाटक.
आई वडील
नाही.
तो कुठला आहे?
पळयोजनात.
आई वडील काय झाले?
नाही. वाढले.
तो कुठला आहे?
आरवी.
इथला आपल्या आरवीचा आहे. आई वडील नसलेलाच. तो कुठला आहे रे बाबा?
कुंभशी.
आई वडील
नाही.
हा, अशीच मी मुलं सांभाळतो, सगळी तशीच आहे. तू कुठला आहे?
सातारा.
आई वडील?
नाही.
तू?
जालना.
जालन्याचा आहे. तू?
कोरेगाव सातार.
हा. आई वडील?
नाही.
तू कुठला आहे?
जालना.
जालन्याचा आहे. अशी हा हा अशी आई वडील नसलेली मी मुलं सांभाळतो. जर आई वडील नसलेली मुलं कुठं असतील तर संपर्क करा. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांना काही कमी पडून देणार नाही. या अनाथ मुलांसाठीच मी ज जगतो. तुमचा वाढदिवस वगैरे काही असेल तर इथं तिथं करण्यापेक्षा तुम्ही अनाथ आश्रमावर येऊन करा. लोहू महाराज तिथं असतात, सगळी मंडळी असतात. माझे अनंताचे दरडिगे पहिल्यापासून या ठिकाणी अनाथ आश्रमाच्या पाठीमागं सप्त्याला आले. त्यांनी तिथं मी पैसे देत होतो, पण एकही रुपया त्यांनी घेतला नाही.
इथं मला त्या दिवशी विचारलं किती पैसे द्यावं लागतील, काय नाही म्हणलं, मी प्रेमासाठीच जगतोय.
याच कारणामुळे महाराजांनी ब्रह्मचर्य व्रत हे केलं आहे.
हा, अनाथ मुलांसाठीच मी माझं संपूर्ण जीवन लग्न न करता मी ठरवलं की लग्न केलं तर मी फक्त माझ्या मुलाबाळांचा, बायकोचा विचार करेल, ह्या मुलांकडे लक्ष द्यायचो नाही.
आणि
मी ठरवलं आपण लग्न करायचं नाही.
आणि
संपूर्ण आयुष्य मी या अनाथ मुलांसाठी समर्पित केलंय. शेवटचा श्वास चालू आहे तोपर्यंत नारदाच्या गादीवर बोलतोय, अनाथ मुलांसाठी जगल, त्यांच्यासाठीच राहील. श्वास संपला, खेळ संपला, आनंदात निघून जाईल. सगळ्यांनी प्रेम करा, एवढंच तुमच्याकडे या ठिकाणी मागतो. आमच्या या परिवारावर लक्ष राहू द्या, एवढंच या ठिकाणी मागतो. गुरुवर्य आदरणीय बबन महाराज चोरगे, आज माऊली महाराज ही मंडळी आज कीर्तनासाठी उभी आहेत. माऊली महाराजांनी एक देवाची द्वारी उभा क्षणभरी अभंग संकीर्तन मालिका या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध केलेली आहे. आवर्जून सगळ्यांनी आणि मलाही भेट दिलेली आहे. <laughs> मी अण्णांना अण्णांनी मला सांगितलं की तसं झालंय, तर मी म्हणलं त्यांची जेवढी पुस्तकं असतील तेवढी मला विकत घ्यायची सगळी, माझ्या मुलांसाठी होतील, मला अभ्यासासाठी होतील. खूप अभ्यासू व्यक्तिमत्व ही सगळी. आम्ही पोरं येतो त्यांच्या पुढं, आणखी आमची उभं राहण्याची त्यांच्या पुढं अजिबात ताकद नाहीये.
महाराज आपल्या या संस्थेसाठी माजी सरपंच दत्तात्रय दिनकर चोरघे यांनी पाच हजार रुपये देणगी दिलेली आहे.
परंतु वा वा वा, माजी माजी सरपंच
या दत्तात्रय दिनकर चोरघे मामा.
दत्तात्रय दिनकर चोरघे मामा यांनी या बाळांसाठी अनाथ आश्रमासाठी पाच हजार रुपयाची देणगी दिली.
आणि
पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत कर.
त्याचप्रमाणे कैलासवासी शिवराम चोरघे, शिवराम गोविंद चोरघे यांच्या स्मरणार्थ कैलास शिवराम चोरघे यांनीही एक हजार रुपयाची देणगी दिलेली आहे.
धन्यवाद.
या कारणामुळे महाराजांना आपल्या भागातून प्रेममूर्ती ही एक उपाधी मिळालेली आहे. अनेक त्यांचे व्हिडिओ फेसबुकवर आणि यूट्यूबवरही असतात.
हा, सगळ्यांना सगळ्या कार्य मला माझ्या गायक वादकांनी खूप साधन दिलं. तिथं नावं द्या. एक आश्रमाचा मुलगा आहे ज्यांना मदत करायची. आपण जेवताना सगळ्यांचे नाव.
ज्या कोणाला.
गजर किर्तनाचा.